नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता माटुंग्याच्या यशवंत नाट्य मंदिरात आहे आणि तुम्ही बघताय माझ्याबरोबर प्रसिद्ध लेखक दिग्दर्शक राजेश देशपांडे आहेत.
नमस्कार.
राजेशजी, तुमचं Taranganमध्ये खूप स्वागत. गेली अनेक वर्ष तुम्ही रंगभूमीवर अतिशय उत्तम काम करताय.
धन्यवाद.
अ, तुमची वेगवेगळी नाटकं खूप गाजली आहेत, प्रेक्षकांनी प्रेम केलंय. पण आज थोडं आपलं औचित्य वेगळं आहे.
हो, हो,
आपण आता पु ल देशपांडेंचं जे गाजलेलं नाटक आहे सुंदर मी होणार, ते रंगभूमीवर येत आहे.
हो,
तुम्ही त्याचा एक भाग आहात आणि औचित्य खूपच छान आहे. कारण एक तर पुलंचा पंचवीसावा स्मृतिदिन आहे, सुनीताबाईंचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्या काळात हे नाटक पुन्हा रंगमंचावर येत आहे.
हो.
काय भावना आहेत आत्ता तुमच्या मनात?
<clears throat> खरं तर खूपच आनंद वाटतोय, समाधान वाटतंय आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की ह्या अशा औचित्याच्या वर्षात सुंदर मी होणार हे नाटक आमच्या निर्मात्यांना म्हणजे आकाश भडसावळे आणि करण देसाई ह्यांना करावंसं वाटणं आणि मला त्याचा दिग्दर्शक म्हणून नेमावंसं वाटणं हे मी माझं भाग्य समजतो.
हम्म. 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 बर. हम्म. हम्म. हम्म.
कारण आपल्या कलावंताच्या आयुष्यात अजून काय हवं असतं ना आपल्याला, की आपण हीच आपली श्रीमंती आहे की कुठल्या कलाकृती आपल्याला करण्याची संधी मिळते, कुठल्या कलाकृतीचा आपण भाग होतो.
बरोबर, बरोबर. हम्म. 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 हम्म.
आणि पुलंचं नाटक मला आधी ती फुलं राणी करायची संधी मिळाली होती, आता नंतर मग वसंत कानेटकरांचं हिमालयाची सावली करायची संधी मिळाली होती आणि आता सुंदर मी होणार करायची संधी मिळते.
हम्म. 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 तुमच्यासारखे नशीबवान तुम्हीच आहात.
खरंच खरंच मी मानतो स्वतःला नशीबवान, कारण असे संधी नाही मिळत हो.
<laughs> बरोबर, खरं आहे.
आणि आत्ताचा काळ असा आहे की अशी नाटकं पुन्हा पुन्हा येणं हे सुद्धा आमच्या सगळ्याच टीमसाठी आम्ही भाग्य भाग्यातच समजतो.
हम्म. बर. बर.
आणि आम्ही त्या ती संधीचं चीज करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय सगळेच.
बर. ओके. जसं तुम्ही आता पुलंचा उल्लेख केला, पुलंचा प्रत्येक कलाकृती, कारण त्यांचे शब्द म्हणजे सोन्यासारखेच होते.
हो हो.
हे नाटक कशा पद्धतीने तुम्ही बसवलेलं आहे, कलाकारांची निवड कशी केली, त्याच्याबद्दलही आधी सांगा.
मुळात हे नाटक जेव्हा आलं म्हणजे हे तिसऱ्यांदा येतं आहे माझ्या मते.
बर.
पहिल्यांदा आलं एकोणीसशे अठ्ठावन्न सालात, तेव्हा हे स्वतः पुलंनी दिग्दर्शित केलं होतं.
हम्म.
पुलं स्वतः भूमिका करत होते, सुनीताबाई होत्या, विजया मेहता होत्या, आत्माराम भेंडे होते पहिले.
हम्म. हम्म. बर. पहिल्या संचात.
हां, डॉक्टर घाणेकर डॉक्टर घाणेकरांचं पहिलं नाटक होतं आणि ते एक छोटी भूमिका करत होते.
हम्म. बर, ओके.
आता <laughs> माझं भाग्य अजून एक म्हणेल की डॉक्टर घाणेकरांनी केलेली भूमिका माझ्या मुलाला करायची संधी मिळते, सृजनला.
हम्म. ओ, बर बर बर, ओके.
हे माझं आणि त्याचं भाग्य आहे खरं तर.
हम्म. हम्म.
आणि नंतर मग आलं तेव्हा डॉक्टर लागू, वंदनाताई गुप्ते, कविता लाड, प्रशांत दामले, गिरीश ओक ही मोठी मंडळी होती.
हम्म. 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 हम्म.
आणि तिसऱ्यांदा आता आम आमच्या संचात येत आहे.
बर. हम्म. हम्म.
तर मुळात ही संहिता वाचल्यावर, ह्या लेखकांच्या संहिता मुळात जेव्हा हातात येतात आणि आपण वाचतो तेव्हा ते नाटक डोळ्यासमोर उभं राहतं.
हम्म. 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 हम्म.
अर्ध्यापेक्षा जास्त लढाई आम्ही संहिता उत्तम मिळाल्यावरच जिंकलेली असते.
बर बर.
आता आमची जबाबदारी वाढते पुढची.
हम्म. हम्म.
आणि ते नाटक मी डॉक्टर लागूंनी आणि त्यांनी केलेलं नाटक जवळपास त्याला तीस वर्ष होऊन गेली, पंच्याण्णव शहाण्णव सालात आलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
ते मी बघितलं, पण मला त्यातलं आत्ता आत्ता काही आठवत नाही खरं तर, फक्त कलाकार आठवत आहेत.
बर बर. हम्म.
आणि नेपथ्य हा मुळात खूप मोठा एक खेळ असतो.
हम्म. हं.
नेपथ्य वेगळं झालं की तुमचं नाटक वेगळं दिसतं.
बरोबर.
आणि मला वाटतं संदेश बेंद्रे आत्ताचा आघाडीचा नेपथ्यकार आहे, त्यांनी अप्रतिम राजवाड्याचं नेपथ्य केलं आहे आणि त्याने ते नाटक नव्हतं बघितलं, त्याच्यामुळे डोक्यात त्याच्या काही नव्हतं, त्याने फ्रेश नेपथ्य केलं आहे.
हं, हं, हं. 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 ओके. हं, हं.
नेपथ्य वेगळं झालं, नाटक वेगळं दिसणार.
हं, हं.
बाकी पुलंच्या शब्दांना हात लावण्याची आमची काही ही नाही.
हं, हं.
म्हणजे कशासाठी मग पुलंचं नाटक कशाला, मग पुलंचं नाटक कशाला करायचं.
मग मग कशाला घ्यायचं ते? बरोबर. <chuckles>
त्याच्यात फक्त कसं होतं, <clears throat> तीन अंकी नाटक आहे, ते आम्ही कुठेही न कापता दोन अंकात बसवलं आहे, एवढंच आम्ही केलं आहे.
हं. बरं. ओके. बरं, बरं, बरं.
कारण काय होतं, आत्ताच्या काळात तीन अंकी नाटक म्हणजे दोन मध्यंतर करणं हे निर्मात्याच्या दृष्टीने परवडत नाही, कारण मग त्यांना दंड बसतो.
ओके. हं. हं, हं. बरं. ओके. बरं.
हां, म्हणजे काही वेळानंतर जर जास्त काळ झाला, परत दुसरा प्रयोग असला तर त्याला मग अडचण होते.
हं. बरोबर.
आमच्या नाटकानंतर दुसऱ्या नाटकाचा प्रयोग असला तर त्यांना अडचण होते.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे ते दोन अंकात बसवलं, काही न कापता.
हं.
त्याच्यात <clears throat> छान गाणी मिलिंद जोशींनी केलेत.
हं.
मिलिंद जोशींनी सुंदर मी होणार या कवितेचं गाणं केलं आहे, ते मस्त वापरलं गेलं आहे, नव्याने केलं आहे, आधी नव्हतं.
हं. वाह! बरं, म्हणजे हे नव्याने केलंय, जे आधी नव्हतं. बरं.
ते स्वानंदीने गायलं आहे, अमोल बावडेकर.
बरं.
आमच्याकडे गायक चांगले चांगले आहेत आणि तीन उत्तम गायक नट आमच्याकडे आहेत, आस्ताद काळे, अमोल बावडेकर आणि स्वानंदी स्वतः.
हं, हं. बरं. हं, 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 हं.
म्हणजे स्वानंदी तर घराणंच गायकांचं आहे, त्याच्यामुळे त्याचा वापर छान केला आहे.
हं.
<clears throat> काही कविता त्यावेळी जेव्हा हे पहिल्यांदा नाटक आलं त्यावेळी ही कविता वापरली होती पुलंनी, मंगेश पाडगावकरांची, की शब्दा वाचून कळले सारे शब्दांच्या पलीकडले.
हं. बरं. हं, हं. हं, हं, हं.
तेव्हा त्या कवितेचं कदाचित गाणं झालं नसावं.
बरं.
आता ती कविताच्या ज्या ओळी आत्ता त्या दिदी राजेच्या तोंडी स्वतःची कविता आहे म्हणून वापरणं हे मला लॉजिकली तार्किकदृष्ट्या चुकीचं वाटतं.
हं. हं.
मग तिथे असतातची एक कवितेच्या दोन ओळी चार ओळी वापरल्यात, एका ठिकाणी माझ्या वापरल्यात.
हं, हं. हं.
असे काही बदल जे कालसुसंगत करायला हवेत ते केले.
बरं.
बाकी पुलंचं लिखाण, त्यांचे संवाद आणि त्याचं जे काव्यमय नाटक आहे, खरं तर ही नाटक म्हणजे एक कविता आहे.
बरं. हं, हं, हं.
हे ह्या नाटकाचे संवाद म्हणजे संजय जे आस्ताद करतोय, आस्ताद काळे जो रोल करतोय तो, आणि दिदी राजे म्हणजे सृजा प्रभुदेसाई जो रोल करते, ते दोघंही कवी मनाचे आहेत, कवी आहेत.
हं. हं, हं, हं. बरं. ओके.
त्यांचे संवाद असे कवितेसारखेच आले पाहिजेत, म्हटले गेले पाहिजेत.
बरं.
आणि मुळात ना ह्या नाटकांसाठी भाषेवर प्रभुत्व असलेले अभिनेते अभिनेत्री हव्या होत्या, त्या आम्हाला सुदैवाने मिळाल्या.
हं, हं.
बाप्पा जोशीसारखा एक कसलेला अभिनेता जो एका दीर्घ आजारातून पुन्हा रंगभूमीवर येतोय.
हं. हं. हं.
आणि ही माझी पुन्हा एक पुण्याई म्हणेन की हिमालयाच्या सावलीच्या वेळेला शरद पोंक्षेंना, म्हणजे शरद पोंक्षेंचं एक परत आजारातून उठून पुनरागमन झालं.
हो, हो.
आता बाप्पा विद्याधर जोशींचं करतंय, हे कुठेतरी माहीत नाही की हे माझ्या मी त्याचं माझ्यासाठी म्हणतो ही हे पुण्य आहे मला मिळालेलं.
आता तुम्ही विद्याधर जोशींचं करताय पुन्हा. हं. हं, हं. हं, हं.
आणि बाप्पा जोशी ज्या ऊर्जेने काम करतायत ते कोण म्हणू शकत नाही की हे आजारी होते.
हं. हं.
जी शिस्त, जी ऊर्जा आणि अप्रतिम भूमिका करतायत.
हं.
म्हणजे मी माझं नाटक आहे, माझ्या नाटकाचं प्रमोशन म्हणून मी चांगलंच बोलणार, पण तसं मी नाही बोलत आहे.
हं. बरं. हं.
मी स्पष्टपणे आणि प्रामाणिकपणे सांगतोय की बाप्पा जोशी काय सगळेच म्हणजे सगळेच
बरं.
खूपच छान काम करतात आणि खूप मनापासून ही संधी आम्हा सगळ्यांनाच मिळणं महत्त्वाचं.
बरं, हे फार हं.
आणि आम्ही तिथे मग कशाला तडजोड करू?
बरं, ह्याचे काही मोजकेच प्रयोग आहेत, पन्नास शंभर का फुल फ्लेज चालेल हे जसा प्रतिसाद मिळेल?
नाही नाही, असं काही असं काही ठरलेलं नाही आहे. हां, जसं प्रतिसाद मिळेल तसं तेच करायचं आहे.
हं.
कारण नाटक चाललं तर कुठला निर्माता बंद करेल आणि का करावं?
बर. <chuckles> बरोबर. बरोबर.
कारण अशी नाटकं ही जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचणं ही का काळाची गरज आहे.
हं. बरोबर.
मराठी भाषा काय होती, मराठी नाटकांची दर्जा काय होता, नाटकांचा संहिता म्हणजे काय, हे आत्ताच्या नवीन पिढीलाही समजावं म्हणून अशी नाटकं पुन्हा पुन्हा यायला पाहिजेत.
हं. हं, हं. हं. समजावं. हं.
आणि मी खरं तर निर्मात्यांचं कौतुक करतो की अशी नाटकं आणण्याचे ते धाडस करतात आणि अर्थात मराठी प्रेक्षक त्यांना नक्कीच साथ देतो.
बरं. हं. हं.
आत्ताचा जो नाटकांचा काळ चालू आहे, आपण बघतात की बरो बऱ्यापैकी नाटकं आता हाऊसफुल चाललेली आहेत सुदैवाने, आणि त्या काळात आमचं नाटक येतं हे भाग्याचं आहे.
हं. हं. हो, हो. भरपूरच. आणि तुमच्यासाठी आणखीन एक विशेष मोमेंट आहे ज्याचा तुम्ही अगदी ओझरता उल्लेख केला. तुमचा मुलगा सुद्धा या नाटकात अभिनय करतोय, त्याच्याबद्दल सांगतो.
हो,
वडिलांच्या दिग्दर्शनाखाली मुलांनी काम करणं हा खूप वेगळा योग आहे.
हा खरं तर आहे. आणि मला त्याचं टेन्शनही होतं, कारण त्याचं कास्टिंग मी नाही केलं, निर्मात्याने केलं.
हं. हं. हं.
मी त्याला म्हटलं तू ऑडिशन घे, तुला पटलं तर त्याला घे.
हं. हं.
माझा मुलगा त्या रोलला जातोय असं तुला वाटलं, दिग्दर्शक म्हणून मला जातोय असं वाटतंय, पण निर्माता म्हणून तुला जातोय असं वाटलं तरच त्याला घे.
हं. हं. बरोबर.
माझा मुलगा आहे म्हणून नाही, उलट नाही जमलं त्याला काढून टाक, मी तर काढून टाकेन म्हटलं, कारण कुठेही नाटकाच्या बाबतीत तडजोड होणार नाही.
हं. हं, हं.
तो जातोयच, बरं करतोय, शिकतोय, आणि एवढ्या सगळ्या दि दिग्गज लोकांबरोबर त्याला करा काम करण्याची संधी मिळाल्यामुळे तो त्याला शिकायची संधी मिळाली. म्हणजे
एक शेवटचाच प्रश्न, बाकी सध्या नवीन काय करता हे नाटक सोडून?
हे नाटक सोडून अजून एक नाटक आहे, पण आत्ता त्याच्याबद्दल बोलणं, असंच एक अभिजात नाटक करायचं आम्हाला चाललेलं आहे, पण अजून त्याचं थोडं जुळवाजुळव सुरू असल्यामुळे आत्ता सांगत नाही.
बर. हं. विचार आहे. बर. बर, बरोबर.
बाकी चित्रपट लिहून तयार आहेत, एक वेब मालिका केली ती येण्याच्या तयारीत आहे, आणि माझं वर्कशॉप चालू असतं, कार्यशाळा सुरू असतात ते, आणि बाकी आयुष्यात क कविता करणं, कविता वाचणं हे सगळं चालूच आहे.
हं, हं. अगदी.
<laughs> आणि एक अजून एक योगायोग म्हणजे पुलं हे माझ्या वडिलांच्या आईकडून, म्हणजे माझ्या आजीकडून नातेवाईक होते.
बर.
ती आजी सांगायची त्यावेळी की अमुक अमुक कोणातरी अमुक यांची ते हे वगैरे, पण माझ्या दुर्दैवाने मला पुलंना भेटण्याचा योग आला नाही.
हं. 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 हं.
आणि मला मी मोठी चूक केली की मी त्यांना भेटू शकलो असतो जाऊन, पण मी भेट कशामुळे, मला काही भीतीमुळे किंवा संक संकोचामुळे भेटता आलं नाही.
हं. हं. राहून गेलं. हं.
पण कुठेतरी हा नशिबात म्हणतो ना आपण, एक जो जुळलेला होता की पुलंचा पुलं रोज भेटतात ना आता आम्हाला, म्हणजे अजून काय.
पण या नाटकाच्या निमित्ताने भेटताय तुम्ही. <laughs> खरंय.
आणि तसंही पुलं आपल्याला आयुष्यात रोज भेटतात, म्हणजे पुलं नाही तर काय आयुष्यात ना, म्हणजे.
बरोबर. अगदी, अगदी. बरोबर. खरंय.
हं.
मला वाटतं की फार महत्त्वाचं नाटक आहे ते आणि तुम्ही ते उत्तमच बसवलं असणार.
हो,
आम्ही ते बघू.
प्रयत्न केला आहे नक्कीच.
तर तुम्हाला ह्या नाटकासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
येस, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
Thank.